जगायचं असेल तर वाघ होऊन जगा, असं बाबासाहेब म्हणाले होते. का म्हणले बरं ते? कारण काय असू शकतं? कारण की स्वाभिमानाने, सन्मानाने जगायला शिकताल त्यावेळेसच लोक तुम्हाला मान सन्मान देतील. म्हणून मी या ठिकाणी माझं एक छोटंसं मी कडवं म्हणणार आहे. बाबांच्या लडक्या मुलांनो, अन घरही सोडू नका. भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. जय भीम, जय शिवराय. काय करताय तुम्ही? कळलं ना? या गाण्यातून त्या शब्दाचं मोल समजून जर घेतलं तर किती कठीण आहे.